नमस्कार मित्रमैत्रिणींनो, लाडक्या बहिणीच्या संदर्भात ज्या काही सातत्यानं अपडेट येत असतात वेगवेगळ्या, की लाडक्या बहिणीचा जो काही नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आहे तर तो नेमका कधी मिळणार याबाबत लाडक्या बहिणी वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर याची माहिती घेत असतात किंवा सर्च करत असतात आणि मग त्यांना अनेक दिशाभूल करणाऱ्या चुकीच्या किंवा खोट्या बातम्या मिळतात आणि मग त्या बातम्यांना त्या बळी पडतात. आणि आपल्या या चॅनलवर आपण सत्य आणि वस्तुनिष्ठ माहिती देण्याचा सातत्याने प्रयत्न करत असतो आणि तोच उद्देश आमचा असतो की नोव्हेंबरचा हप्ता किंवा 17वा 18वा हप्ता नेमका कधी मिळणार याबाबत डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये सरकारने किंवा सरकारच्या संबंधित मंत्र्यांनी याबाबत घोषणा केली होती आणि त्याच्या वितरणाला लगेच सुरुवात होईल असं सांगितलं गेलं. मात्र अद्यापपर्यंत हा हप्ता वितरित झालेला नाही. ज्या काही राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री आहेत आदितीताई तटकरे, तर ह्या सातत्यानं प्रसार माध्यमांसमोर याबाबतची माहिती देत असतात किंवा त्यांची घोषणा करत असतात. मात्र त्यांचं जे काही ट्विटरचं पेज आहे तर त्या पेजला व्हिजिट केली असता त्यातून जी काही माहिती मिळाली तर त्याबाबतचं जे काही अपडेट असेल तर त्या अपडेट या 3-4 मिनिटाच्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला देणार आहोत. मात्र याच्यामध्ये होतं काय की बऱ्याचदा की दररोज आपण जर युट्यूबला किंवा इतर माध्यमामध्ये जर सर्च केलं तर लाडक्या बहिणींना आज 3000 रुपये मिळाले, या 10 जिल्ह्यात मिळणार, त्या 12 जिल्ह्यात मिळणार, या 12 बँकांना मिळणार, 2100 रुपये मिळाले, मिळायला सुरुवात, धडाधड मेसेज सुरू झाले. काही काही बहादर महाभागता असंही टाकतात की बहिणी नाचायला लागल्या, बहिणी खुश झाल्या, अशी घोषणा केली, तशी घोषणा केली. जुन्याच काहीतरी अशा मंत्र्यांच्या स्टेटमेंटच्या किंवा मुख्यमंत्र्यांच्या उपमुख्यमंत्र्यांच्या स्टेटमेंटच्या क्लिप्स टाकतात आणि मग काय होतं की आमच्या गावखेड्यातील ज्या काही महिला भगिनी असतात त्या अडाणी असतात, अशिक्षित असतात आणि मग त्या गोष्टीवर त्या विश्वास ठेवतात आणि मग त्यांना असं वाटायला लागतं की मग हे तर सांगतायत की 3000 रुपये मिळायला सुरुवात झाली, बऱ्याच महिन्यांना मेसेज सुद्धा आले, मग माझे पैसे का जमा झाले नाही? तर मग ह्या काय करतात की बाहेर वाळवणाचे डब्बे काढलेले असतात किंवा शेतात निंदणाची पात पडलेली असते किंवा तुरीची फवारणी सुरू असते, हळदीचं निंदन सुरू असते, अशी कामं पडलेली असतात. मग ह्या बहिणी कुठेतरी ऑनलाईन सेंटरवर जातात, आपलं खातं चेक करतात, तिथं बॅलन्स चेक करायचे 10-20 रुपये देतात किंवा त्यांची केवायसी झाली नाही म्हणून केवायसी झालेली असते ऑलरेडीच, किंवा बँकेची केवायसी करायला जातात की ऑलरेडी तुमची केवायसी अपडेट आहे असं बँकेकडून मेसेज येतो, मग तिथं 100-150 रुपये घालतात, त्या बँकेत रांग लावतात, कामही बुडते, पैसेही जातात आणि शेवटी त्या खात्याला पैसे येत नाहीत. ही अशी आमच्या बहिणी ज्या आहेत तर त्या अडाणी आहेत, अशिक्षित आहेत, गावखेड्यात राहणाऱ्या आहेत, शेतात कामं करणाऱ्या आहेत, तर यांना ही आमचेच भामटे कोणीतरी अशा चुकीच्या माहित्या देतात. तर असो, आज जवळपास 16 डिसेंबर आहे आणि 16 डिसेंबर पर्यंत अजूनही या लाडक्या बहिणीच्या खात्याला जो काही नोव्हेंबरचा हप्ता आहे तो वितरणाला सुरुवात झालेली नाही. मात्र सरकारकडून नोव्हेंबरच्या जो काही हप्ता आहे तर त्याची डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये जी काही अधिवेशनादरम्यान घोषणा केली होती की 15 डिसेंबर ते 30 डिसेंबरच्या दरम्यान या हप्ते वितरणाला सुरुवात होईल. मात्र अद्याप अजून कुठलेही संकेत प्राप्त झालेले नाहीत, कारण जशी सरकारकडे पैशाची उपलब्धता होते किंवा निधीची उपलब्धता होते तर त्यावेळेस ते वित्त मंत्रालयामार्फत किंवा जे अर्थ मंत्रालय असते तर त्याच्यामार्फत या हप्त्याचे वितरण होत असते. आणि मग त्या निराधाराचे पगार असतील किंवा इतर अनुदान योजनांचे हे असतील तर याच्यासाठी वेळोवेळी मंत्रिमंडळाचं GR किंवा परिपत्रक काढायची गरज नसते. मात्र तसं पत्रक निघत असतं की बा आपल्याकडे आता सध्या या या हेड खाली एवढे एवढे पैसे पडलेले आहेत आणि मग लाडक्या बहिणींना समजा आता आपल्याला 4000 कोटी किंवा 1000 कोटी वाटायचे आहेत, मग सध्या आपल्याकडे 500 कोटी रुपयांची तरतूद आहे, तर मग हे 500 कोटी रुपये आपण मग या टप्प्यामध्ये या या महिलांना दिले पाहिजे किंवा या या अमक्या अमक्या जिल्ह्यामध्ये दिले पाहिजे, असं सरकार निर्णय घेऊ शकते. मात्र अजून सरकारकडून तसे कुठले संकेत नाहीयेत, त्याच्यामुळं अशा कुठल्याही अफवांवर किंवा बातम्यांवर विश्वास ठेवू नका. आदित्यताई तटकरे यांचं जे काही पेज आहे तर त्या पेजवर सुद्धा असं कुठलंच अपडेट नाहीये. त्यांनी फक्त ही मान्य केलेलं आहे की यावेळेस जे काही पैसे वितरण आहेत तर त्याला विलंब होत आहे, तर हप्त्या वाटपाला विलंब होत आहे. तेव्हा तुम्हाला विनंती असेल की अशा कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका. हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सत्य आणि वस्तुनिष्ठ माहिती पाहण्यासाठी आपण या चॅनलवर टिकून राहा. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण eKYC बाबत अजून पुन्हा काही नवीन अपडेट आहेत त्या बाबतची माहिती देणार आहोत. तुर्तास धन्यवाद.